हाडे तंदुरुस्त जीवन सुंदर, हाडे तंदुरुस्त जीवन सुंदर, हाडे तंदुरुस्त जीवन सुंदर.
नमस्कार, Punekar mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा भागातील जनता नगर मित्र मंडळ या ठिकाणी मुथुड फिनकॉर्प, रुद्र हेल्थ सर्व्हिसेस आणि जनता नगर मित्र मंडळ यांच्या वतीने हाडांची तपासणी या शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आपल्याबरोबर सर्व प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, आज या ठिकाणी जे शिबिर राबवलं होतं, काय सांगाल आजच्या प्रसंगी?
जनता नगर मित्रमंडळांना, कारण त्यांनी आम्हाला हे जे स्कोप दिला त्याबद्दल thank you. आणि आपलं हे गोल्ड लोनचा बिझनेस आहे यामध्ये मुथूट फिनकॉर्पमध्ये. तसंच आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट प्लॅन पण आहेत बरेचसे, की जे EMI बेसिसवरती तुम्ही आपल्याकडून गोल्ड घेऊ शकता. तसेच आपल्याकडे लोन आहेत, टू व्हीलर लोन आहे, बिझनेस लोन आहे आणि गोल्ड लोन पण आहे आपल्याकडे. म्हणजे की मध्यमवर्गीय लोकांसाठी आपल्याकडून गोल्ड तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. 3 महिने, 6 महिने आणि 9 महिन्यासाठी आपल्याकडून घेऊ शकता तुम्ही गोल्ड. बाकी आपल्याकडे डिपॉझिट आहे. बाकी बरेचसे आपल्याकडे काही काही स्कोप आहेत तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी. तसेच लोनचे पण काही प्रकार आहेत आपल्याकडे.
बरं, मुथूट फिनकॉर्प आणि आपण हे रुद्र हेल्थ सर्व्हिसेस याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली हाडांची तपासणी?
ॲक्च्युली मी काल सरांकडे आले होते, सनी सरांकडे. त्यांनी आम्हाला खूप कोऑपरेट केलं. त्यांनी या मॅमसोबत बोलणे करून दिले आणि मग आम्ही त्यांच्यासोबत करून केलं. त्यांनी खूप कोऑपरेट केले आम्हाला.
हाडांची तपासणी आज आपण केली, त्यामध्ये कसं काय काय तपासणी केली आणि हाडांची काळजी घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
बेसिकली आपण त्याला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3 तपासलं असं म्हणू शकतो. त्यातून आपल्याला एक अंदाज येतो आपले हाडं कितपत व्यवस्थित आहेत की स्ट्रेंथ आहे त्याच्यामध्ये, काय वीक झाली आहेत. तर त्यातून आपण टीम अवेअरनेस झाला आपल्याला की आपण त्याच्या पुढे आपण प्रिकॉशन घेऊ शकतो की आपल्याला पुढे हाडांचे फ्रॅक्चरचे चान्सेस वाढू शकतात ह्या कंडिशनमध्ये जेव्हा आपल्याला कमी येतं त्यावेळेस. तर त्या पुढे तुम्ही त्याच्यावर कॅल्शियमयुक्त आहार घेऊ शकता, टॅबलेट घेऊन ते बॅलन्स करू शकता.
आज जनता नगर मित्र मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबवून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केलेला आहे, तर तुम्हाला मंडळाबद्दल काय वाटतं?
यांनी कायमच सनी सरांनी कोऑपरेट केले आणि दरवर्षी यांचे कार्यक्रम मी स्वतः तिथे एक उपस्थित असते. त्यांनी खूप छान प्रतिसाद पण मिळतो आणि आम्हालाही चांगला स्कोप मिळतो.
आम्ही पहिल्यांदाच इथे ॲक्टिव्हिटी करतो आहे मुथूट फिनकॉर्पद्वारे आणि आमच्याकडे बऱ्याचशा वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. स्कीम्स म्हणजे कसं की ज्या मध्यमवर्गीय लोकं आहे, ज्यांना खूप गरज आहे पैशांची म्हणा किंवा कोणाला कोणा गोल्ड सोनं घ्यायचं आहे, जर बाहेर मार्केटमध्ये आपण गेल्यानंतर कसं एक तोळ्याला 1 लाख रुपये मोजावं लागतात, पुन्हा कॅश द्यावं लागतं तिथे. पण आपल्याकडे प्रत्येक महिन्याला किंवा 3-3 महिन्याला, 9 महिन्याला आपण ते गोल्ड पण EMIवरती घेऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण बिझनेस लोन पण देतो आहे. तर छोटे छोटे व्यापार जे आहेत, जसं रिटेलर शॉप्स असतात, मेडिकल स्टोअर्स आहे, किराणा स्टोअर्स आहे, यांना पण आपण 50,000पासून तर 5 लाखापर्यंत लोन पण देतो आहे. या प्रकारच्या वेगवेगळ्या सोयी आपण उपलब्ध केलेल्या आहे. तरी पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही गरज असेल कुठल्या पण लोनची, तर तिथं स्मिता गुळवे म्हणून आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा.
जनता नगर मित्रमंडळातर्फे ही मला जी अपॉर्च्युनिटी भेटली आहे, काहीतरी सोसायटीमध्ये आम्हाला कॉन्ट्रीब्यूट करायला भेटलेलं आहे मुथूट फिनकॉर्पकडून, याच्याबद्दल खूप चांगलं वाटतं आहे. आणि धन्यवाद. असे खूप कमी मंडळ आहेत जे अशा अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करतात आणि त्याचा डायरेक्टली समाजाला फायदा भेटतात. मोठा देखावा करणं सोपं आहे, मोठे लाऊडस्पीकर लावणं सोपं आहे, पण जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्याचं जे हे काम करतायत ते खरंच खूप इम्पॉर्टंट पण आहे आणि असं या मंडळाबद्दल मला खूप कौतुक वाटतं आहे.
ह्या कार्यक्रमच्या फाउंडेशनमध्ये आम्हाला आज कळालं आहे की गोल्ड लोन म्हणजे आता गोल्ड लोन घेणं म्हणजे घरामध्ये शक्यता आहे, पण या लोकांनी करून दाखवले की आमच्याकडे गोल्ड लोन मिळू शकतो, EMIवरती हप्त्यावरती मिळू शकतो आणि अनेक प्रकार यांच्याकडे आहेत आणि खरंच त्यांचा धन्यवाद मानतो आम्ही. तुमच्या सगळं टीमवर्कचं आणि सगळ्या मुथूट फाउंडेशनचं सगळं धन्यवाद मानतो. आणि
जनता नगर मित्र मंडळाच्या वतीने केलं की ग्राउंड लेवलला जे लोक राहतात वस्ती पातळीवर त्यांना या मंडळाच्या वतीने विविध तपासण्या मोफतमध्ये करण्यात आल्या. आज तुम्ही पण तपासणी केली, तुम्हाला काय वाटलं?
खरोखर हाडांच्या चेकअप आपण नाही का म्हणजे करत नाही किंवा सिरियसली घेत नाही, तर खरं ह्या तपासणीमधून असं म्हणजे आपल्याला जे काही म्हणजे साध्या सोप्या पद्धतीप्रमाणे नाही का म्हणजे की आपल्यामध्ये काय कमतरता आहे किंवा त्या मॅडम पण सोप्या पद्धतीमध्ये सांगतात की बाबा तुमच्या ह्याच्यामध्ये कॅल्शियम कमी आहे, नॉर्मल आहे किंवा बाबा एकदमच कमी आहे त्यांना पण. आणि त्या मशीनद्वारे नाही का म्हणजे साध्या आपल्याला न समजणाऱ्या लोकांना पण समजतं की बाबा की आपल्याकडं खूपच म्हणजे त्याच्यात म्हणजे कसं त्यांनी हे दाखवलं आहे ना, ग्रीन, रेड आणि येलो असं म्हणजे प्रकार दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये सिम्पल ह्याच्यामध्ये समजतं आहे की आपल्यात म्हणजे खूप कमी आहे किंवा खूपच अजून जास्त कमी आहे, तर आपण काय खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे. त्यांनी मॅडमनी पण खूपच चांगलं मार्गदर्शन केलं आणि इथून पुढं पण त्यांनी <laughs> दर वर्षाला नाही का म्हणजे आमच्या जनता नगर मित्रमंडळाला आणखीन सहकार्य करत जावं.
मुथूट फिनकॉर्प यांच्या माध्यमातून इथे हाडांची चेकअप हा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे आणि चालू आहे आणि जनता मित्रमंडळाच्या वतीने मी त्यांचा हार्दिक आभार मानतो. पुढच्या वर्षी आम्हाला असंच सहकार्य करा आमच्या मंडळावरती.
आमच्या मंडळाचे हे 49वं वर्ष आहे. आम्ही वर्षानुवर्ष मंडळाच्या माध्यमातून देखावे करत आलेलो आहे. दरवर्षी आम्हाला मंडळाला दगडूशेठ ह्यांच्याकडनं पारितोषिकमध्ये आम्ही असतो. तसेच आम्ही दरवर्षी 10 दिवस वेगवेगळे उपक्रम राबवतो. आजचा आमचा आगळा वेगळा असा उपक्रम होता. आम्हाला मुथूट फिनकॉर्पकडनं सहकार्य मिळालं. त्यांनी या ठिकाणी हाडांची तपासणी व तसेच गोरगरिबांना लोन कसं मिळू शकतं, car loan, bike loan, gold loan ह्याची चांगली उत्तम प्रकारे यांनी इथं माहिती दिलेली आहे आम्हाला. तसेच या सर्व का आणि आज 9वा दिवस आमच्या मंडळातर्फे दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन असतं. दरवर्षी आम्ही महाप्रसादाचं आयोजन करतो व यंदाच्या वर्षी आमची वाटचाल आहे सुवर्ण महोत्सवाकडे. पुढचं वर्ष येणारं आमचं हे 50वं वर्ष आहे. आम्ही पुढच्या वर्षी सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करतो आहे.
वाटचाल वाटचाल वाटचाल. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.